नमस्कार मंडळी, आशूज रेसिपीमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे तोंडात टाकताच विरघळणारा दहीवड्यांची रेसिपी. अगदी मऊ आणि लुसलुशीत dahivade आपल्याला आज बनवायचे आहे. चला तर आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी उडदाची डाळ पावभर घेतलेली होती, ते 5 ते 6 घंटे मी भिजत घातलेली होती. इथे आपण बघू शकता 5 ते 6 घंट्यानंतर आपली डाळ छान अशी भिजलेली आहे. आता आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून मिक्सरमधून फिरून घेणार आहे. अशा पद्धतीने मी हे मिक्सरमधून काढून घेतलेलं आहे आणि काचेच्या एका बाउलमध्ये मी काढून घेत आहे. त्यानंतर मी इथे 1 चमचा जिरा घातलेला आहे आणि चवीनुसार मीठ घालत आहे. सर्व आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. आता मी स्टीलच्या बाउलमध्ये ते काढून घेतलेलं आहे. छान अशा पद्धतीने आपल्याला ते फेटून घ्यायचं आहे. त्यानंतर मी थोडासा खाण्याचा सोडा त्यामध्ये टाकत आहे. सोडा टाकल्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने छान असं फेटून घ्यायचं आहे. त्यानंतर मी एका काचेच्या बाउलमध्ये पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपण थोडंसं टाकून दाखवत आहे. अशा पद्धतीने आपल्या पाण्यावर ते तरंगलेलं आहे, म्हणजे आपलं छान असं फेटलेलं आहे. आता आपण इथे मी गॅसवर कढाई ठेवलेली आहे. कढाईमध्ये तेल टाकलेलं आहे. तेल आपलं छानपैकी गरम झालेलं आहे. आता आपण त्यामध्ये वडे तोडून टाकूया. पाण्याचा हात न लावता आपले वडे अलगदपणे तोडल्या जात आहे आणि छानपैकी त्यामध्ये अशा पद्धतीने मी टाकून घेत आहे. अशा पद्धतीने मी वडे इथे तोडून टाकलेले आहे. आता आपण वड्याला पलटून देणार आहे. अशा पद्धतीने एक एक वडा आपल्याला पलटून द्यायचा आहे. इथे आपण बघू शकता आपले वडे छान असे टम फुगलेले आहे आणि एकदम छान असे तळले जात आहे. इथे आपल्याला कमी गॅसवरच वडे छान असे तळून घ्यायचे आहे. इथं आपण बघू शकता आपले वडे एकदम परफेक्ट तळलेले आहे. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. इथं आपण बघू शकता आपले वडे एकदम टंब फुगलेले आहे आणि एकदम मऊ मऊ झालेले आहे. त्यानंतर मी इथे एक काचेच्या बाउलमध्ये दही घेतलेलं आहे. दहीमध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. 1 चमचा साखर, साखर घातल्यानंतर आपल्याला छान असं त्याला फेटून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला दही एकदम मऊ बनवून घ्यायचं आहे. दही वड्यावर आपले कोणते कोणते मसाले आपण टाकणार आहे ते बघणार आहे. इथे मी लाल तिखट घेतलेलं आहे, धने पावडर, काळं मीठ, जिरा पावडर, साधं मीठ आणि चाट मसाला घेतलेला आहे. इथे मी पुदिन्याची चटणी घरीच तयार केलेली आहे. तुम्हाला जर ही चटणीची रेसिपी बघायची असेल तर खाली लिंक दिलेली आहे, तुम्ही बघू शकता. इथे मी चिंचेची चटणी ही घरीच तयार केलेली आहे. तुम्हाला जर आवडले असेल तर याची लिंक मी खाली दिलेली आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण पुढची स्टेप बघूया. इथे मी एक बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये थोडंसं कोमट पाणी मी घेतलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला सर्व वडे त्यामध्ये टाकून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने आपले वडे छान असे नरम झालेले आहे आणि हलक्या हाताने प्रेस करून आपल्याला ते वडे काढून घ्यायचे आहे. आता मी एका प्लेटमध्ये सर्व वडे काढून घेतलेले आहे आणि आपल्याला जे दही फेटलेलं आहे ते आपण त्या प्लेटवर वड्यावर टाकून घेणार आहे. दही टाकल्यानंतर आपल्याला आंबट गोड चटणी त्यामध्ये टाकून घ्यायची आहे. आंबट गोड चटणी टाकल्यानंतर 2 चमचे मी इथे पुदिना चटणी टाकलेली आहे. त्यानंतर काळं मीठ, जिरा पावडर, त्यानंतर मी चाट मसाला, लाल मिरची पावडर, चवीनुसार मीठ, काळं मीठ, धनिया पावडर, जिरा पावडर, त्यावर सर्व मसाले आपण जे दाखवले होते ते सर्व मी त्यावर थोडे थोडे करून टाकलेले आहे. आपल्याला जेवढे पाहिजे होते त्या अनुसार मी त्या वड्यावर सर्व मसाले टाकून घेतलेले आहे. इथं आपला dahivada एकदम कापसासारखा मऊसूत एकदम परफेक्ट तयार झालेला आहे. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर नक्कीच कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.